शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल सर्व स्वागत आपल्याला सर्वांना माहिती आहे जे महाराष्ट्रामध्ये आणि परभणीमध्ये जे दहा डिसेंबरला जी घटना घडली बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संविधानाचा शिल्प होता ते दहा तारखेला पाच वाजता एका इसर्वानं तोडफोड केली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आंबेडकर चळवळीच्या वतीनं शांततेत आंदोलन सुरू केलं होतं निषेधासाठी त्या आरोपीला अटक झाली होती पण देशा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यासाठी आणि शांततेत आंदोलन अकरा तारखेला सुरू होतं आंदोलन दुपारी बारा एक वाजेपर्यंत शांततेत शहरामध्ये सुरू होतं आंदोलनाच्या आतमध्ये कोणीतरी काहीचे रुमाल बांधून विषम पन्नासे घुसले आणि शहरामध्ये दुकानाचे वगैरे मोडकाटात दुकाना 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 त्यानंतर संध्याकाळी चारच्या नंतर जे आंदोलन शांततेत लोक रस्त्यावर बसून करत होते कर कार्यकर्ते ते त्यांना पोलिसांनी कोंबिंग ऑपरेशन करून रात्री घरातून वसून मारहाण केली पोलीस स्टेशनमध्ये येऊन मारहाण केली महिला बसून मारहाण केली आणि त्यानंतर दोन दिवस जे कॉमिक ऑपरेशनमध्ये आता त्यांना संध्याकाळी उचललेले जे युवक होते त्यांना प्राथमिकॉमिक ऑपरेशनमध्ये आणल्यानंतर दोन दिवस पोलीस कस्टडीमध्ये मारहाण घे आणि त्यामध्ये जो विधी विभागाचा विद्यार्थी होता जो वकील करण्यासाठी परीक्षा देण्यासाठी परभणीमध्ये विद्यार्थी होता तो सोमनाथ सुरेंदी या आंदोलनामध्ये होता त्याला पोलिसांनी त्याच्या घरून कोमिंग ऑपरेशनमध्ये आणून पोलीस कस्टडीमध्ये कंटिन्यू दोन दिवस माराण केलं आणि दोन दिवस त्यांना पी सी आर झाला त्यानंतर तिसऱ्या दिवशी एम सी आर झाला चेनमध्ये असताना तो संध्याकाळी चौदा तारखेला संध्याकाळी वारला आणि पोलीसवाल्यांनी सांगितली माहिती की आम्हाला की सकाळी पंधरा तारखेला की त्याचा अटॅक मृत्यू झाला म्हणून तर ज्यावेळेस आम्ही त्या पुलिसला आणि सर्वांना विनंती केली की त्याचा जे पोस्टवॉर्टमचा रिपोर्ट आहे पोस्टवॉर्टम करायसाठी औरंगाबादला पाठवलं आणि औरंगाबादला पाठवल्यानंतर तिथल्या लॅबचा रिपोर्ट आला की ते चांगावर मारहाण झाल्यामुळे याचा मृत्यू झालेला आहे अशी रिपोर्टसुद्धा रुग्णालयाचा आलेला आहे पोस्टमॉर्टम रुपये त्या गंगावरील किल्ल्यावरून मारले आहे पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी दर्भवनामध्ये एकवीस डिसेंबरला त्या सर्व प्रकरणाची खोटी माहिती सभागृहाला दिली की ह्या युवकाचा खून श्वास घेताना प्रॉब्लेम माशामुळे झालेला आहे असं त्यांनी सभागृहाला खोटी माहिती दिली त्यानंतर त्या, त्या कोंबिंग ऑपरेशनमध्ये आमच्या तरुण युवकांना मारहाण केली त्या कोंबिंग ऑपरेशनमध्ये जे मारहाण केले आहे ते असे बेदार मारहाण त्यांनी केलेली आहे हे सर्व कोंबिंग ऑपरेशनमध्ये त्यांनी ही सर्व मारहाण केलेली आहे कोंबिंग ऑपरेशन केलं आहे आमच्या त्यामध्ये महिलासुद्धा म महिलासुद्धा आम्ही त्याच्या कोचलाबाई मानवते म्हणून होत्या त्यांनासुद्धा कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये मारहाण करून पोलिसांनी त्यांना अवघड सुद्धा मारहाण केली एवढ्यावरून पोलिसवाल्यांना थांबता त्यांनी जे आटो वगैरे होते ते जेव्हा बाबासाहेबांच्या सईचे नाव होते ते पोलिसवाल्यांनी स्वतः आटोला दगडफेक केली आणि त्यांच्या पोलिसांनी सुद्धा ते प्रकरणामध्ये सर्व मारहाण करून स्वतः आटोचे ही किल्ले आपल्या मीडियामाध्यमधून आपण ती दाखवलेलीसुद्धा आहे की पोलिसांनी ही सर्व मोडतोड स्वतः पोलिस यंत्र आणि त्यांच्या लोकांनी ही केलेली आहे हे सर्व हे सर्व आपल्याकडं आलेलं असतात हे मागणार आहे सर्व की पोलिसांनी स्वतः मारहाण ज्या आटो त्या फोडलेल्या होत्या तर आता हे पोलिसने सुद्धा स्वतः मोडतोड केली आहे आणि आज आमच्या दोन ते अनेक बने आले आहेत त्या प्रकरणावर मुख्यमंत्री गांभीर्य घेत नाहीत अनेक लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले आहेत तरुण युवकावर खोटे गुन्हे दाखल केले आहेत आज शिक्षक विद्यार्थी आहेत विद्यार्थी त्या नोकरीच्या अडचणी अडचणी चले त्या आंदोलनामध्ये नसतानासुद्धा त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून घेतलेले आहेत तर आज जी व्यापारकरणाची न्यायालयीन चौकशी सुरू आहे पण ती न्यायालयीन चौकशी रिटायर्ड जेच्या अंतर्गत चालू आहे आमची मागणी आहे की हे जे सध्याचे करेंट न्यायालय न्यायाधीश आहेत त्यांच्या हाताने ही चौकशी झाली पाहिजे आणि या कॉमिंग ऑपरेशन आणि सोमनाथ सुरेंशी यांना जे दोन दिवस पोलीस कस्टडीमध्ये मारहाण करून पोलीस कस्टडीमध्ये उभारले ते पोलीस निरीक्षक ज्यांनी मारले ते अशोक गोरबांड आहेत त्यानंतर मरे आहेत तुरणार आहेत आणि इतर पोलीस अधिकारी आमची एकमेव मागणी आहे की यांच्यावर तीनशे त्रन्सान गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांची पोलीस सेवेतून भट्ट यांना केला दिलं पाहिजे ही आमची मागणी आहे आणि मी काल मुख्यमंत्र्यांना पुन्हा निवेदन दिलेलं आहे तीन तारखेला तीन तारखेपर्यंत आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत तुम्हाला मागण्या दाखवतो तुम्हाला तुम्ही न्यायालयीन चौकशी ही शिवाजी न्यायाधीशाकडून न करता सिटिंग न्यायाधीशामार्फत करण्यात येईल त्यानंतर पोलिसांच्या कॉम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व वापर करण्याची न्यायालयीन चौकशी करावी कलम एकशे